नमस्कार मित्रांनो, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि हा व्हिडिओ बऱ्यापैकी जे कुक्कुटपालक आहेत, म्हणजे कोंबडी पालन करतात, देसी असेल किंवा कोणतेही, तर मित्रांनो त्यांच्यासाठी बऱ्यापैकी महत्त्वाचा ठरणार आहे. तो म्हणजे कसा, तर आपण काही औषधं आपण वापरलेली आहेत किंवा काही आपण औषधं घेतलेली आहेत मित्रांनो. आणि जे कुक्कुटपालन करतात आपल्या वैयक्तिक स्तरावरती किंवा घरी घरगुती वगैरे कुक्कुटपालन करतात, तर त्या लोकांकडे काही औषधं असलीच पाहिजेत मित्रांनो. तर ते कोणती कोणती औषधं असली पाहिजेत आणि त्याचे बेनिफिट्स काय आहेत, तर ते मी तुम्हाला सांगतो मित्रांनो. सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, lixenpoweder हे औषध महत्त्वाचं आहे, सगळ्यात महत्त्वाचं आहे. अँटीबायोटिकचं काम करतं हे पावडर. तर हे पावडर तुम्ही आपल्या घरी ठेवा मित्रांनो, त्याशिवाय तुमच्या कोंबडे व्यवस्थित जगणार नाही. आणि हे जर औषध तुम्ही कंटिन्यू दिलात पंधरा दिवसाला तीन तीन दिवस कंटिन्यू, तर तुमच्या कोंबड्याला कोणताही रोग येणार नाही मित्रांनो. हे अँटीबायोटिकचं काम करतं आणि कुठला व्हायरस वगैरे असेल आपल्या कोंबड्यामध्ये, आपल्या फार्ममध्ये, तर तो व्हायरस कमी करायचं काम हे औषध करतं मित्रांनो. तर दुसरं औषध आहे मित्रांनो वायमेरल. तर हे औषध मल्टीव्हिटॅमिन आहे, सिरप आहे मल्टीव्हिटॅमिनचं. ह्याच्यामध्ये खूप सारे विटॅमिन्स असतात आणि आपल्या कोंबड्याला जे विटॅमिनची डेफिशियन्सी असते, तर त्या विटॅमिनच्या डेफिशियन्सीपासून हे क वाचवतं मित्रांनो सगळ्या कोंबड्यांना. हे औषध आपण पंधरा दिवसाला तीन दिवस पाण्यातून दिलं पाहिजे. आणि या औषधामुळे काय होतं, कोंबडी अंड्यावरती येते, कोंबडीचं वजन वाढतं मित्रांनो. आणि कुपोषित कोंबडी ज्या असतात तर त्या कोंबड्या वजनाला येतात, अंड्याला येतात, शेल वगैरे चांगलं बनतं मित्रांनो. तर ह्यासाठी हे औषध आहे मल्टीव्हिटॅमिन. प्रोटॉनचं हे लिव्हर टॉनिक आहे मित्रांनो. आणि यामुळं काय होतं, कोंबड्यांचं जे हे औषध जर आपण दिलं कोंबड्यांना, तर कोंबड्यांचं जे लिव्हर असतं जे खराब झालेलं असतं किंवा लिव्हरवरती ताण आलेला असतो किंवा डायजेशनची जी ही असते डेफिशियन्सी असते कोंबड्यांमध्ये, म्हणजे पचनशक्ती वगैरे वाढवण्याचं काम हे लिव्हर टॉनिक करतं मित्रांनो. लिव्हर एकदम स्ट्रॉंग बनतं आणि वीक लिव्हर लिव्हर चांगलं बनतं आणि त्यांनी खाल्लेलं व्यवस्थित पचतं मित्रांनो आणि त्यांच्या ते अंगाला लागतं आणि वजन वाढीसाठी पण हे लिव्हर टॉनिक महत्त्वाचं आहे. दुसरं albomar. तर हे काय आहे, तर डिवॉर्मिंग डिवॉर्मिंगसाठीचं हे औषध आहे. म्हणजे काय होतं मित्रांनो, माती वगैरे खाऊन किंवा धान्य वगैरे खाऊन कोंबड्याच्या पोटामध्ये काय होतात, जंत तयार होतात. आणि ते जंत काय होतात, खाल्लेलं कोंबड्याने जे असतं ते स्वतःच खातात आणि स्वतःची वाढ करून घेतात. मग त्यामध्ये परत अंडे वगैरे घालणं पोटामध्येच, त्यातून पिल्लं वगैरे तयार करणं, नवीन जंत होतात आणि मग ते कोंबडी काय होते, हळूहळू वीक होते आणि तिचं वजन कमी होतं मित्रांनो. मग अंड्यावरती पण कोंबडी येत नाही, अंडे पण देत नाही. मग त्यासाठी हे albomar आहे मित्रांनो. एक दोन दिवस आपण गोड पाण्यामध्ये, साखरेच्या किंवा गुळाच्या पाण्यामध्ये हे जर औषध आपण टाकून दिलं तर काय होतं, दोन तीन दिवसानंतर लगेच कोंबडीच्या पोटातून विष्ठेद्वारे जंत बाहेर पडा निघतात मित्रांनो, पडतात. आणि मग त्याची पिल्लं असतील, अंडे असतील, जंत असतील, हे सगळं पूर्ण बाहेर पडतं मित्रांनो. आणि ते बाहेर पडल्यामुळं कोंबडीनं जे काय खाल्लेलं आहे ते परत मग तिचं पोट लागतं, तो अंगाला वगैरे लागतं आणि ती एकदम जाडसर म्हणजे तिची तब्येत चांगली बनते मित्रांनो आणि कोंबडी जाड होते आणि परत मग कोंबडी आपली अंड्यावरती पण यायला सुरू करते. तर आता नवीन आणखी एक औषध आहे मित्रांनो, astowet. तर जर तुमच्याकडे पिल्लं असतील, कोंबड्या असतील तर त्यांच्यासाठी हे एक astowet नावाचं औषध खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. याचे फायदे खूप आहेत. यामुळं कॅल्शियम, व्हिटॅमिन खूप प्रमाणामध्ये आपल्या पक्षाला किंवा प्राण्याला सुद्धा देता येतं मित्रांनो हे. तर ज्या खास करून हे औषध दूध देणाऱ्या गायींसाठी वापरलं जातं, दूध तिचं वाढतं. तर हेच औषध अंडी देणाऱ्या पक्ष्यांसाठी सुद्धा दिलं जातं मित्रांनो. ह्याच्यामध्ये मल्टीव्हिटॅमिन, वायमेरल आणि astowet या दोन गोष्टी मिक्स करून आपण पाण्यामधून जर दिलं, कंटिन्यू महिनाभर जर त्यांना दिलं, म्हणजे पंधरा पंधरा दिवसानंतर एकदा, पंधरा दिवसाला तीन वेळेस, पंधरा दिवसाला तीन वेळेस, तर त्या आपल्या प्राण्या आपल्या प्राण्यांची आणि पक्ष्यांची वजन वाढायला सुरुवात होते. त्यांना कॅल्शियमचा सोर्स चांगला भेटतो, व्हिटॅमिन मल्टीसार मल्टीव्हिटॅमिन सगळे त्यांना मिळतात मित्रांनो. आणि आपल्या कोंबड्या ज्या आहेत अंड्यावरती येतात, त्यांचं जे कुपोषण झालेलं असतं, त्यांचं वजन वाढ जे नस झालेली नसते, तर ते वजन वाढ या औषधानं होते मित्रांनो. तर त्यासाठी हे औषध खूप महत्त्वाचं आहे आणि स्वस्त आहे. एकशे दहा रुपयाचा हा मोठा एवढा डब्बा आहे मित्रांनो. आणि आपण हा डब्बा आपल्या खास पिल्लांसाठी आणि कोंबड्यांसाठी सुद्धा आणलेला आहे. अंड्याचं जर अंड्याचं जर शेल व्यवस्थित होत नसेल, कॅल्शियममुळं अंड्याचं शेल कणखर बनत नाही, तर ते शेल पण कणखर बनवायचं काम हे astowet मिळतं करतं मित्रांनो. तर ह्याच्यामध्ये आता आपल्याला मल्टीव्हिटॅमिन सिरप सगळं मिसळून द्यायचं. तर आता आपण ते सिरप मिसळून देऊया. चला तर मित्रांनो, हे astowet ह्याच्यामध्ये आपल्याला मल्टीव्हिटॅमिनचं वायमरालचं जे सिरप आहे ते आपल्याला मिक्स करायचं आहे. तर मित्रांनो हे काढलेलं आहे आपण आणि हे मल्टीव्हिटॅमिन हे पण सील पॅकच आहे टोटली नवीन. तर या दोन गोष्टी मित्रांनो आपल्याला काय करायच्या आहेत, मिक्स करायच्या आहेत. तर मित्रांनो हे मिक्स करून घेऊया अगोदर आपण. तर मल्टीव्हिटॅमिन मी मिक्स केलेलं आहे मित्रांनो. तर मल्टीव्हिटॅमिन ॲस्टोवेटमध्ये मिक्स केलेला आहे आणि त्याला व्यवस्थित प्रकारे ढवळून घ्यायचं आहे मित्रांनो. आणि ढवळून घेतल्यानंतर त्याचा रंग बदलत आहे. तर मित्रांनो व्यवस्थित प्रकारे आपण हे ढवळून घेतलेलं आहे मिश्रण. तर मित्रांनो हे astowet आणि मल्टीव्हिटॅमिन ह्याच्यामध्ये मिक्स केलेलं आहे बघा, इथं चित्रामध्ये दाखवल्यासारखं इथं तुम्हाला दिसत असेल, चित्रामध्ये दाखवलेलं आहे मल्टीव्हिटॅमिन ॲस्टोवेटमध्ये मिक्स करायचं आहे. तर ते आपण व्यवस्थित प्रकारे मिक्स केलेलं आहे मित्रांनो आणि ढवळून घेतलेलं आहे मिश्रण. आणि आपल्या पिल्लांना एक लिटर पाण्यामध्ये दहा ते पंधरा एम एल औषध टाकायचं आहे मित्रांनो. आणि ते पाणी ओरली म्हणजे त्यांना तोंडावाटी पिण्यासाठी हे औषध द्यायचं आहे मित्रांनो पाण्याद्वारे.
तर हे औषध दिल्यानंतर त्यांचं निश्चित प्रकारे वाढ होते, वजन वाढतं, त्यांची उंची वाढते मित्रांनो. आणि कोंबड्या ज्या अंड्यावरती आलेल्या नाहीत आणि ते अंड्यावरती येतात, त्यांना कॅल्शियमची ज्यांना डेफिशियन्सी आहे ते कॅल्शियमची डेफिशियन्सी कमी होते, दूर होऊन जाते. आणि ज्यांना विटॅमिनची डेफिशियन्सी आहे, ज्यांना मल्टीव्हिटॅमिनची गरज आहे, तर बी ट्वेल्व वगैरे किंवा बाकी सगळेच विटॅमिन्स, तर ते विटॅमिन्स पण भरून निघतात मित्रांनो. जे ज्यांना कमी आहे त्यांची कमतरता पूर्ण भरून निघते आणि अंड्यावरती येतात आणि खूप सारे अंडे पण पक्षी देतात. तर हे खूप महत्त्वाचं औषध आहे. तर हे तुमच्या कोंबड्यांना नक्की द्या मित्रांनो आणि तुमच्या बेनिफिट चांगल्या प्रकारे करून घ्या, कोंबड्यांचं वजनसुद्धा वाढवून घ्या मित्रांनो. Thank you, thanks for watching.